जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा लाडका राहुल टाकतोय पुढचा पाऊल. तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, थोडा कामानिमित्त मी माझ्या मित्रासोबत बाहेर चाललेलो. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला आहे की जेव्हा आम्ही AC चालू करण्याचा प्रयत्न केला, पण ACचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. आता आम्ही चाललो आहे गॅरेजला, तर काय एक्झॅक्ट ACचा प्रॉब्लेम आहे ते चेक करूया. बघू आता काय नेमकं, कारण समजत नाही आहे, कारण बाहेर तर जायचं नाही, गरमी भरपूर आहे. तर बघू आता कशामुळे काय प्रॉब्लेम होते काय नाही.
हा बोल.
अरे प्रॉब्लेम असा पण एक झालेला आहे. आम्ही निघालो निघालो, आमचं हा ड्रायव्हिंगकडे लक्ष, माझं ब्लॉगिंग मध्ये लक्ष होतं आणि समजलं नाही की आम्ही नितीन भाऊला तिथं ठेवून आलोय. याला फोन आला, मी म्हणलं हसतोय काय नेमकं काय कळालं नाही. नितीन भाऊ बोलते अरे आम्हाला सोडून गेलाय तो. आता परत त्याला घ्यायला जायला लागेल आम्हाला रिटर्न. आला त्याचा फोन.
हा बोल. नाही नाही, इथं पाठीमागच आहे, वाईन शॉप असे. हो.
ओके, इकडं बाजूला मेट्रोचं काम चालू आहे. आता हे त्याला बोलवलं आम्ही चालत, कारण रिटर्न रॉंग साईडने पण घालू शकत नाही आणि परत पुढे जायचं बोललं तर युटर्न पण खूप लांब आहे. <laughs> आता बघू येतोय नितीन भाऊ. तेव्हा मी पण उतरतो गाडीमधून. आला का?
अरे दादा, गाडीत बसायचं, गाडीत बसायचं ना तू.
कोणाच्या गाडीवर बस म्हणो. आलंय. आता येतोय तो चालत. हे आपलं वॅगनर, ते एसीचं पण काम करायचंय. एक प्रॉब्लेम होता होता दुसरा प्रॉब्लेम झाला, त्याला आम्ही तिथं सोडून आलो. आमच्या लक्षातच नाही हा गाडीत बसलाय का नाही बसलाय. त्याने गाडी काढली डायरेक्ट. मी ब्लॉगिंग मध्ये होतो, लक्षच नाही केलं.
मित्राचा डंपर झालं मी.
आमचा नितीन भाऊ आला आता चालत चालत. <laughs> काय आमच्या लक्षातच नाही, मी ब्लॉगिंग करतोय आणि ह्याने गाडी काढली डायरेक्ट. <laughs> अरे तिकडे गेले त्याला भेटायला. तर नितीन भाऊ पण आलाय, बसलाय गाडीमध्ये. हे चुकी ह्याची आहे का? ह्याची आहे चुकी. माझं काय, मी ब्लॉगिंग करत होतो, ह्याचं लक्ष पाहिजे ना.
मी ड्रायव्हिंग करत होतो.
पॅसेंजरचं, पॅसेंजर कडे लक्ष पाहिजे ना. पॅसेंजर बसलाय नाही बसलाय. असला कसला ड्रायव्हर हा?
मी समोर बघत होतो.
हा
मी समोर बघत होतो.
ओके, भरपूर ट्रॅफिक लागलेलं आहे. ओके, सगळे काचा बिचा फुटल्या होता. मध्ये जो स्फोट झाला होता ना डोंबिवलीमध्ये MIDC मध्ये, ते इथल्या सगळ्या बिल्डिंगच्या काचा बिचा फुटल्या होत्या. घे इथून घे, इथून घे. आला का नाही काय माहिती अजून. आलो इथं तरी आता आम्ही. कोणाला गाड्या बिड्या पाहिजे असेल तर सांगा, इथं सेलमध्ये गाड्या लावलेल्या असतात, येऊन चौकशी करा आणि गाडी घेऊन जावा. गाडी कशी लागेल कशी नाही ते मला काय माहीत नाही, ती तुमची जबाबदारी. तर बघा, हा आता पाईप खराब झालेला, तर पाईप काढला आम्ही, कारण ACचा प्रॉब्लेम होता. तर त्यांनी सांगितलं की पाईपमध्ये प्रॉब्लेम आहे. आता नवीन पाईप आणायला जायचं आता आम्हाला. बघू, नवीन पाईप आणतो आणि मग तो बसवायचा आहे. कॉम्प्रेसर ACच चालत नव्हते. मित्रांनो, आता चाललोय आता आम्ही पाईप आणायला. त्याला बसू दे थांब. आपले डार्लिंग विकू भाय. पाईप खराब झाला ना तो ACचा. ॲक्च्युली आम्ही चाललेलो जरा बाहेर फिरायला, तर मध्येच AC बंद पडलं, तर आम्ही आलेलो काय एक्झॅक्ट इश्यू काय आहे तो बघण्यासाठी. तर आम्हाला कळालं की पाईपचा तो AC बंद पडला, तर त्याने सांगितलं की पाईप खराब झाला आहे. आता नवीन पाईप आणायला चाललोय आम्ही. कोणतं ते महावीरच्या इथं ना?
डोंबिवलीमध्ये सर्व गाडीचे पार्ट्स भेटतात.
सगळ्या गाडीचे पार्ट्स भेटतात तिथं. चाललोय आता आम्ही आणायला. त्याच्यानंतर बघू आता किती वेळ लागतोय.
हा
ट्रॅफिक लागलं बाबा इथं. अरे ते ह्याच्यामुळं रे, ते काम चालू आहे ना. आलोय आता आम्ही, बघू चाललोय. काय आलं? पाईप आतमध्येच आहे. <laughs> ते सगळे पार्ट घ्यायला आलोय आता आम्ही, बघू दाखवतो तुम्हाला.
घेतलाय ना?
अरे ललित भाई.
चल, तर घेतला आम्ही नवीन पाईप हा. तर नवीन पाईप हा जॉईन करायचा आहे. बघू आता हा गॅरेजवाला अवेलेबल आहे का नाही तिथे आता. पण दुसऱ्या दुसऱ्या कामासाठी पण तो बाहेर गेला आहे. चल बस. हे पाईप नवीन पाईप आणलेला आहे. आता बघू, नवीन पाईप टाकला आता हा एसीचा. गडीत चेक करतोय पाईप बरोबर आहे का नाही.
जाओ, हाथ में लेके डाल दो.
तर मी पहिलं जिमला यायचो, सी फिटनेस जिमला. जिमचे पण काचं फुटले होते, त्या लोकांनी लावले नवीन काचं. तुम्ही बघू शकता, त्या स्फोटामुळे ना पण काचं फुटलेले, त्याच्या वरचे पण काचं फुटलेले त्या लोकांचे. आपल्या गॅरेजमधले पण ना 7-8 गाड्यांचे काचं फुटले होते. कुठे माहीत नाही, हा स्वतः गॅरेजवाला बोलत होता. भरपूर मोठा स्फोट झाला या ठिकाणी. तर मित्रांनो, झालं आता एसीचं काम, पण निघालो आम्ही आता. थोडं काम आहे, तेवढं काम करून घेतो. तर मस्तपैकी गार वाटायला लागलंय.
म्हैसकडे जाऊन येते हो का?
ए बाबा, नितीन भाऊ बसलाय ना?
वा.
हाय हाय हाय.
होय.
हा.
चाललोय आता फिरायला.
चाललंय जरा फिरायला बिरायला नाही, काम आहे थोडस.
स्टेशनकडे जाऊन येते कल्याण. 1:30 वाजता ट्रेन आहे माझी या म्हणतात.
कोणाचे बघा, मस्त आता गार हवा लागायला एकदम पद्धतशीर.
आता कुठं आता जायला 1:30 वाजता आपल्याला. हा, जायला 1:30 वाजता आपल्याला. वायरमॅन पण मी ते फॅन इथं बसून घेऊ मला गणपती गणपती बसवायचं. काय म्हणतो, काय म्हणतो?
हा.
वायर इथून काढते ना मधून कुठून तर.